मागील व्हिडिओमध्ये आपण स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन SHVR करिता शाळांनी नोंदणी कशा पद्धतीने करावी या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती पाहिली होती. आपण जर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर याच व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे. हा व्हिडिओ पाहून आपण आपल्या शाळांचं रजिस्ट्रेशन हे अगदी सहज करू शकता. आजच्या व्हिडिओमधून आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर जो ID व पासवर्ड आपल्याला मिळतो, हे लॉग इन केल्यानंतर आपल्या डॅशबोर्डवर 6 घटकावर आधारित 60 प्रश्नावली कशा पद्धतीने भरून काढायची आहे, त्याचप्रमाणे फोटो कुठे व कसे अपलोड करायचे या संदर्भात प्रात्यक्षिक माहिती आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ हा कुठेही स्किप न करता पूर्ण पहा, जेणेकरून आपण आपल्या शाळेचं काम अगदी सहज करू शकता. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. shvr.education.gov.in या वेब पोर्टलला लॉग इन केल्यानंतर या डॅशबोर्डची ओळख तसेच प्रश्नावली पूर्ण झाल्यानंतर फोटो अपलोड पूर्ण करून झाल्यानंतर फायनलाइज कशा पद्धतीने आपलं काम करायचं या संदर्भात आपण पुढील प्रमाणे माहिती पाहूया. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
प्रथमतः आपणास गुगलवर येथे सर्च करायचं आहे shvr.education.gov.in. ही वेब सर्च केल्यानंतर आपल्यासमोर येथे पहिलीच वेब दिसते आहे, यावर आपण क्लिक करणार आहोत. यानंतर आपल्यासमोर या पद्धतीने हा एक महत्त्वाचा डॅशबोर्ड ओपन होईल. प्रथमतः आपणास या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. यासाठी उजव्या कोपऱ्यात लॉग इन साइन अप या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपण आपल्याला जो पासवर्ड मिळतो हा पासवर्ड आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि आपल्या शाळेचा UDISE code वर टाकायचा आहे. थोडक्यात UDISE code आणि पासवर्ड टाकून त्याखाली दिलेला कॅप्चा, हा बाजूचा कॅप्चा या इथे आपल्याला एंटर करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याखाली दिलेल्या साइन इन या टॅबला आपण क्लिक करणार आहोत. क्लिक केल्यानंतर आपल्या शाळेचं SHVR मधील डॅशबोर्ड हे याप्रमाणे ओपन होईल. येथे आपण प्रथमतः डॅशबोर्डची ओळख करून घेणार आहोत, त्यानंतर प्रत्येक प्रश्नावली कशी सोडवावी या संदर्भात माहिती पाहणार आहोत आणि त्यानंतर अपलोड फोटो कुठे आणि कसे करावेत या संदर्भात माहिती पाहणार आहोत आणि शेवटी फायनल कशा पद्धतीने आपलं काम करायचं आहे ही पुढची माहिती पाहणार आहोत. प्रथमतः डॅशबोर्डची ओळख करत असताना या डॅशबोर्डवर ही सर्व माहिती आपल्याला इंग्लिशमध्ये दिसते. यातील सगळे प्रश्न हे इंग्रजीमध्ये आहेत, मात्र आपणास हिंदीमध्ये हवे असतील तर या डॅशबोर्डवर दोन भाषा आपल्याला देण्यात आल्या आहेत. यासाठी इंग्लिशवर क्लिक करून आपण हिंदी या टॅबला जर क्लिक केलं तर सर्व प्रश्न किंवा तो डॅशबोर्ड हा आपल्याला हिंदीमधून दिसेल. अन्यथा आपल्याला इंग्लिश हवं असेल तर मी पुन्हा एकदा इंग्लिश या टॅबवर क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपला पूर्ण डॅशबोर्ड हा इंग्लिशमध्ये दिसेल.
त्यानंतर उजव्या कोपऱ्यात आपल्या शाळेचे जे काही प्राचार्य आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांचं नाव आपल्याला या ठिकाणी दिसते. यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर दोन टॅब दिसतील, एक प्रोफाईल आणि लॉग आउट. या डॅशबोर्डवर सर्व काम झालं असेल तर येथे लॉग आउटवर क्लिक करून आपण बाहेर पडू शकता आणि प्रोफाईलवर जर आपण क्लिक केलं तर रजिस्ट्रेशन करताना जी माहिती आपण भरली होती ही सगळी माहिती आपल्याला या ठिकाणी दिसते. रजिस्ट्रेशन करत असताना एखादी चुकून माहिती या ठिकाणी भरली गेली असेल तर सगळ्यात खाली एडिट प्रोफाईल हा एक टॅब उपलब्ध झालेला आहे. यावर आपण क्लिक करून यामध्ये काही माहिती चुकीची भरली असेल किंवा चुकीने भरली गेली असेल तर आपण एडिट करून त्याला पुन्हा एकदा दुरुस्त करून या ठिकाणी सेव्ह करू शकतो. अन्यथा गो बॅक या टॅबवर क्लिक करून आपण आता मेन जो डॅशबोर्ड आहे पुन्हा एकदा या डॅशबोर्डवर येतो. येथे आपण पाहू शकता सर्वे कॅटेगरीज. हा सर्वे कॅटेगरीजवर क्लिक केलं तर आपल्याला हे 6 महत्त्वाचे घटक दिसत आहेत. येथे पहिला घटक आहे वॉटर, त्यानंतर टॉयलेट, त्यानंतर तिसरा आहे हँड वॉशिंग विथ सोप. असे 6 घटक आहेत. प्रत्येक घटकामध्ये किती प्रश्न आहेत ते येथे दिलेत पहा. वॉटरमध्ये दिलेले आहेत 9 प्रश्न, त्यानंतर पुढच्या टॅबमध्ये दिले आहेत 9 पासून पुढचे प्रश्न म्हणजे 10 ते 21 पर्यंतचे दिलेले आहेत. अशा पद्धतीने या प्रश्नावली या प्रत्येक टॅबमध्ये देण्यात आले आहेत. पुढचा टॅब आपण पाहिला तर अपलोड फोटो. आता हे प्रश्नावली कशी सोडवावी हे आपण पाहणारच आहोत, मात्र या डॅशबोर्डची थोडक्यात ओळख करून घेत आहोत. सर्वे कॅटेगरीजवर क्लिक केल्यानंतर प्रश्नावली येते. अपलोड फोटोवर जर आपण क्लिक केलं तर आपल्यासमोर फोटो अपलोड करण्यासाठी या ठिकाणी 14 टॅब आपल्याला दिसतील. म्हणजे थोडक्यात 13 ते 14 फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. प्रत्येक मुद्द्यासमोर हा जो पहिला मुद्दा आहे हा प्रत्येक मुद्द्यासमोर आपल्याला अपलोड नावाचा हा एक टॅब दिसतो. या अपलोडवर क्लिक करून आपण हे फोटो अपलोड करू शकतात. पुन्हा एकदा ही माहिती आपण नंतर पाहणारच आहोत. त्यानंतर स्कूल प्रोफाईल, स्कूल प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर आपण जी माहिती भरली होती या संदर्भात माहिती आपल्याला दिसते. मी पुन्हा स्कूल डॅशबोर्डला जातो आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी फायनल प्रिव्ह्यू म्हणून हा एक ऑप्शन दिसतो. बघा आपले सगळे प्रश्नावली म्हणजे टोटल किती प्रश्न आहेत या ठिकाणी पाहू शकतो. शेवटचा प्रश्न आहे 60. 60 प्रश्न सोडवून झाल्यानंतर त्यानंतर अपलोड फोटो हे पूर्ण झाल्यानंतर फोटो अपलोड केल्यानंतर आपल्याला फायनल प्रिव्ह्यू या टॅबला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपलं काम हे पूर्ण होणार आहे. हे कशा पद्धतीने होणार आहे हे पुढील माहितीप्रमाणे समजून घेणारच आहोत. चला तर ही बेसिक माहिती मला या ठिकाणी डॅशबोर्डची द्यायची होती. आता एक एक मुद्द्यावर जाऊया. सर्वे कॅटेगरीज हा पहिल्या टॅबला आपण जर क्लिक केलं तर आपल्यासमोर हे 6 घटक दिसतात. यातील मी पहिल्या घटकावर जर क्लिक केलं, येथे पाहू शकता एक ॲरो दिलेला आहे, बाण दिला आहे. या बाणावर आपण जर क्लिक केलं तर आपले जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न या ठिकाणी आपल्याला दिसतील. पहिला प्रश्न, त्यानंतर आपल्याला पाहू शकतो या ठिकाणी क्रमांक दिले आहेत, 1 ते 9 प्रश्न दिलेले आहेत. त्यानंतर त्यासमोर रेड कलरमध्ये म्हणजे ॲक्टिव्ह, म्हणजे पहिल्या प्रश्नावर आपण आहात, ज्या प्रश्नावर तुम्ही काम करत आहात म्हणजेच तुम्ही तेथे ॲक्टिव्ह आहेत. अशा पद्धतीने जर रेडमध्ये दिसत असेल तर त्याचा अर्थ आहे तुम्ही ॲक्टिव्ह आहात.
पुढचे जे क्रमांक आपण पाहिले त्या बॉक्समधले तर हे व्हाईट दिसत आहेत, याचा अर्थ हे सगळे प्रश्न आपले काय आहेत, पेंडिंग आहेत. जर आपण पुढच्या प्रश्नावर गेलो तर बघा, जसे पुढचे क्रमांकावर आपण प्रश्नावर जाणार आहोत सोडवत सोडवत, तसा मागचे प्रश्न जे आहेत त्याचे स्क्वेअर आहेत, बॉक्स आहेत, हे हिरवे दिसणार आहेत. अशा पद्धतीने या बॉक्समध्ये कलर आला तर समजायचं तो प्रश्न आपला कंप्लीट झालेला आहे. आणि जर काही प्रश्न असे आहेत, जसे की मी पहिला प्रश्न घेतला, या पहिल्या प्रश्नामध्ये 4 पर्याय देण्यात आले आहेत. 4 पैकी मी असा एखादा पर्याय तुमच्यासमोर असेल की त्या पर्यायाला जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचे पुढचे प्रश्न हे डिसेबल होत असतात. याचा अर्थ ते तुमच्या त्या पुढच्या प्रश्नासाठी ते लागू नाहीत, म्हणून not applicable अशा पद्धतीने बघा या बॉक्समध्ये दिसत असेल तर हे प्रश्न आपल्याला लागू नसतील. आपण डायरेक्ट 7व्या नंबरच्या प्रश्नाकडे जाणार आहोत. मात्र काहीच ठिकाणी असे प्रश्न असू शकतात, जसं की मी ए पहिल्या प्रश्नावर क्लिक केलं, त्यानंतर आपण जर ए व्यतिरिक्त दुसरा बी, सी किंवा डी हे तीन पैकी कुठलाही पर्याय निवडला तर पाहू शकतो हे पुन्हा एनेबल आपल्याला झालेले दिसतात. म्हणजे या प्रश्नाला या ठिकाणी पहिल्या किंवा इतर प्रश्नामध्ये दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या पर्यायाला क्लिक करून सुद्धा काही प्रश्न हे पुढील डिसेबल होऊ शकतात. पण अशावेळीस घाबरण्याची कोणतीही परिस्थिती येथे नाही. काही प्रश्नांना आपण काही पर्याय जर निवडले तर पुढील प्रश्न हे डिसेबल होऊ शकतात. अशावेळेस ते प्रश्न तुम्ही सोडवायचे नाहीत. डायरेक्ट जो व्हाईट बॉक्स आपल्याला पुढच्या प्रश्नाचा दिसतो त्यावर क्लिक करून पुढचे प्रश्न हे सोडवायचे असतात. मला येथे पहिला प्रश्न दिसतोय, त्याला 4 पर्याय आहेत, यापैकी योग्य तो पर्याय आपल्याला निवडायचा आहे. जसं की मी हा पर्याय निवडला तर निवडल्यानंतर या ठिकाणी सेव्ह ॲज ड्राफ्ट या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या, कुठलाही पर्याय निवडल्यानंतर जेव्हा आपण सेव्ह ॲज ड्राफ्ट या टॅबला क्लिक करू त्यानंतर आपल्याला नेक्स्ट स्टेप हा टॅब ॲक्टिव्ह होताना दिसणार आहे. त्यानंतर नेक्स्ट स्टेप म्हणजे हा पुढच्या प्रश्नावर आपण ऑटोमॅटिक त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि या बाजूला हा क्वेश्चन नोट्स म्हणून हा टॅब आपल्याला दिसत असेल तर काही प्रश्नावलीमध्ये या प्रश्नाचं बेसिक जी काही माहिती आहे ती समजून घेण्यासाठी आपल्याला बाजूला नोट्स सुद्धा देण्यात आलेली आहे. थोडक्यात तुम्हाला हा प्रश्न समजून घ्यायचा असेल तर या समजून घेण्यासाठी ही बेसिक माहिती आपल्याला वाचायची आहे आणि त्यानंतर आपल्याला लक्षात येईल का चारपैकी आपल्याला योग्य कुठला क्रमांक घ्यायचा आहे. सो अशा पद्धतीने प्रत्येक प्रश्नाच्या पुढे आपण जर गेलो, जसं की मी दुसऱ्या प्रश्नावर गेलो, पुन्हा आपल्याला या दुसऱ्या प्रश्नाला दोन पर्याय दिसतील, यापैकी योग्य तो पर्याय निवडायचा आणि सेव्ह ॲज ड्राफ्ट या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर नेक्स्ट स्टेप यावर क्लिक करायचं, जेणेकरून हा आपला पुढचा तिसरा प्रश्न येणार आहे. जसं आपण पुढे जाणार तसं बघा या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये आपल्याला हे बॉक्स दिसतील, म्हणजे आपला ते मागील प्रश्न हे कंप्लीट होत आहेत. आता तिसऱ्या प्रश्नाला दुसऱ्या प्रश्नाला बाजूला क्वेश्चन नोट्स दिलेले नाहीत, थोडक्यात सांगायचं तात्पर्य एवढंच की काहीच प्रश्नांना क्वेश्चन नोट्स असतील, काही प्रश्न हे आपल्याला समजून या ठिकाणी योग्य तो पर्याय निवडायचा असतो. याप्रमाणे 9 प्रश्न पूर्ण झाले की पुन्हा एकदा स्कूल डॅशबोर्डवर आल्यानंतर येथे आपण पाहू शकतो की वॉटरमधील हे 9 प्रश्न आपला पूर्ण झाल्यानंतर आपण पुढचा जो घटक आहे टॉयलेट, या ठिकाणी या टॅबमधील या ॲरोवर आपण क्लिक करायचं आणि त्यानंतर 10 ते 21 पर्यंतचे प्रश्न सेम त्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण करायचे आहेत. हे इंग्रजीमध्ये आहे, पुन्हा एकदा सांगतो, आपल्याला हे हिंदीमध्ये समजून घ्यायचं असेल तर येथे टॅबला क्लिक करून आपण हिंदी ही लँग्वेज सिलेक्ट करू शकतो. सेम याप्रमाणे 21 प्रश्न पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा आपण पुढच्या घटकावर जायचं आहे. अशा पद्धतीने 60 प्रश्न आपल्याला पूर्ण सोडवायचे आहेत. 4 पर्याय आहेत, योग्य पर्याय निवडायचा. काही पर्याय असे असू शकतात की पुढचे प्रश्न त्याने डिसेबल होतात, यावेळेस डिसेबल त्याच्या पुढचे प्रश्न जिथे व्हाईट बॉक्स असेल अशा पद्धतीचे प्रश्न आपण सोडवायला घ्यायचे आहेत. डिसेबल झाल्यानंतर घाबरण्याची कोणतीही स्थिती त्या ठिकाणी नसते. सो सर्वे कॅटेगरीजमध्ये प्रश्नावली कशा पद्धतीने सोडवायचं या प्रश्नांचं उत्तर आपल्याला निश्चित मिळालं असेल. हे सगळे 60 प्रश्न झाल्यानंतर पुढचं काम आपल्याला महत्त्वाचं करायचं आहे ते म्हणजे अपलोड फोटो. आता अपलोड फोटोवर क्लिक केल्यानंतर येथे आपल्याला काही प्रश्न आणि त्यासमोर अपलोड हा एक टॅब दिसतो. मात्र तत्पूर्वी या ठिकाणी 3 महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आहेत, या आपण समजून घ्या. Schools are requested to kindly upload appropriate photos, म्हणजे जे काही निश्चित फोटो आहेत त्या त्या महत्त्वाच्या प्रश्नाला त्या मुद्द्याला अनुसरून तेच फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत, त्याला अनुसरूनच फोटो अपलोड करायचे आहेत. त्याच्या व्यतिरिक्त कोणतेही नको ते फोटो आपण या ठिकाणी टाकायचे नाहीत. मॅक्झिमम अपलोड फाईल साईज जी आहे आपल्याला ही 4 MB पर्यंत घ्यायची आहे. आपण एकतर JPG मध्ये घेऊ शकतात किंवा PNG image या ठिकाणी अपलोड करू शकतो. Then next please click on the image to view the uploaded photo, म्हणजे फोटो अपलोड झाल्यानंतर त्या फोटोवर जर आपण क्लिक केलं तर आपण कोणता फोटो अपलोड केलेला आहे हे आपल्याला त्या ठिकाणी दिसू शकतात. सो पूर्ण 14 प्रश्न हे आपल्याला या पद्धतीने अपलोड करून घ्यायचे आहेत. सर्व फोटो अपलोड करण्याआधी आपल्याला सगळे फोटो हे मुद्दे समजून घ्यायचे आहेत आणि त्या मुद्द्यानुसार फोटोज हे आपल्या मोबाईल अथवा लॅपटॉपमध्ये सेव्ह करून घ्यायचे आहेत. जसे की पहिला जो मुद्दा आहे front view of the school and premises, याचा फोटो आपल्या लॅपटॉपमध्ये असणं किंवा मोबाईलमध्ये असणं गरजेचं आहे. यानंतर आपण अपलोडवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे काही फोटोज वगैरे आहेत हे या ठिकाणी आपल्याला दिसतील. त्यावर क्लिक केल्यानंतर ओपन या टॅबला क्लिक करायचं आणि त्यानंतर आपला जो काही या मुद्द्याला अनुसरून फोटो आहे तो फोटो येथे अपलोड होताना दिसणार आहे. सो अशा पद्धतीने फोटोज हे आपल्याला पूर्णतः अपलोड करून घ्यायचे आहेत. लक्षात घ्या, पहिल्यांदा आपल्याला सर्वे कॅटेगरीजमध्ये सगळे प्रश्नावली 60 प्रश्नाला अनुसरून पूर्ण करून घ्यायची आहे. त्यानंतर अपलोड फोटोवर क्लिक करून सगळे फोटोज हे आपल्याला अपलोड करून घ्यायचे आहेत आणि अपलोड झाल्यानंतरच हा जो फायनल प्रिव्ह्यू नावाचा ऑप्शन आपल्याला दिसतो, म्हणजे आपल्याला आपलं शाळेचं काम हे फायनलाइज करायचं असते, तो पूर्ण फोटो अपलोड झाल्यानंतरच या ठिकाणी हा टॅब ॲक्टिव्ह होताना दिसणार आहे. येथे आपण जर नोट पाहिली तर पाहू शकतो, please complete all survey questions, म्हणजे जे 60 प्रश्न आहेत ते पूर्ण करायचे आहेत, and upload the required photos, आणि हे सगळे फोटोज जे आहेत ते आपल्याला अपलोड करायचे आहेत टू एनेबल फायनल प्रिव्ह्यू. त्यानंतरच हा जो टॅब आहे हा ॲक्टिव्ह होणार आहे. जर आता मी यावर क्लिक केलं तर क्लिक होणार नाही, कारण माझे फोटोज आणि प्रश्न हे पेंडिंग आहेत. एक फोटोज किंवा एखादा प्रश्न जरी तुमचा पेंडिंग असेल तरीसुद्धा फायनल प्रिव्ह्यू नावाचा हा टॅब ॲक्टिव्ह होणार नाही. सो अशा पद्धतीने आपलं काम, आपलं शाळेचं काम हे पूर्ण करायचं आहे. स्कूल डॅशबोर्डमध्ये आपल्याला जर क्लिक केल्यानंतर येथे आपण पाहू शकतो की ही माहिती आपल्याला दिसते. सपोर्ट रिसोर्सेस यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला हिंदी आणि इंग्लिशमध्ये काही गाईडलाईन देण्यात आले आहेत, टेक्निकल व्हिडिओ देण्यात आले आहेत. हे पाहण्यासाठी आपण त्या त्या टॅबवर क्लिक करून पाहू शकतो. आणि कॉन्टॅक्ट अस या टॅबवर आपण जर क्लिक केलं, सोमवार ते शुक्रवार या दिवसांमध्ये 9 ते 6 या वेळेमध्ये आपल्याला यावर कॉल करून आपले जे काही टेक्निकल इश्यू असतील, रजिस्ट्रेशन करताना, सर्वे करताना काही अडचण असेल, सबमिशन करताना अडचण असेल तर यावर कॉल करून आपण विचारू शकता. जर कॉलला काही अडचण येत असेल तर आपल्याला या ठिकाणी खाली एक ईमेल ID दिलेला आहे. या ईमेल IDवर आपली अडचण या ठिकाणी समस्या आपल्याला मेल करायची आहे. 24 आवर्स वर्किंग आवर्समध्ये आपल्याला ते त्या ठिकाणी रिस्पॉन्स देऊ शकतात. सो अशा पद्धतीने ही बेसिक माहिती या ठिकाणी डॅशबोर्डची झाली. यानंतर सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट म्हणजे या येथे आपण सगळे प्रश्नावली पूर्ण केल्यानंतर, फोटोज अपलोड झाल्यानंतर, आपण फायनल प्रूव्ह केल्यानंतर आपल्याला जर काही बदल करायचा असेल तर हा बदल या ठिकाणी आपण करू शकणार नाहीत. सो यासाठी आपण फायनल प्रूव्ह करण्याआधीच सगळे चेक करून घ्या, आपले प्रश्नावली व्यवस्थित पूर्ण सबमिट झाली आहे की नाही, त्यानंतर फोटो योग्य तो त्या ठिकाणी अपलोड झाला आहे की नाही, त्यानंतरच आपल्याला फायनल प्रिव्ह्यूवर क्लिक करायचं आहे. आणि शेवटी आपण जेव्हा फायनल प्रिव्ह्यूवर क्लिक करणार त्यानंतर पुन्हा एकदा आपल्यासमोर कन्फर्मसाठी विचारलं जाईल, त्यावर कन्फर्म करा. कन्फर्म झाल्यानंतर आपल्या या समोरच येथे आपला शाळेचं हे जे डॅशबोर्डचं काम आहे हे पूर्ण झाल्याचा आपल्याला एक मेसेज शो होईल आणि त्या ठिकाणी आपल्याला एक रजिस्ट्रेशन नंबर ज्या प्रमाणे आपल्याला मिळतो त्याप्रमाणे हा एक येथे नंबर मिळेल. सो अशा पद्धतीने आपलं काम हे पूर्ण झालेलं दिसेल आणि कालांतराने याच डॅशबोर्डवर आपल्याला आपल्या शाळेचं SHVR बाबतचं एक प्रमाणपत्र आपल्याला या ठिकाणी देण्यात येणार आहे. सो हे प्रमाणपत्र कशा पद्धतीने डाउनलोड करायचं किंवा अन्य पुढची स्टेप आहे ही आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रश्नावली कशी सोडवावी, फोटोज अपलोड कसे करावे आणि या डॅशबोर्डची बेसिक ओळख करून घेतलेली आहे. मी आशा करतो की दिलेली सर्व माहिती ही आपणास निश्चितच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.